सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या समवेत सोलापूर विकास मंचच्या शिष्टमंडळाची महत्त्वपूर्ण बैठक पार पडली.
या बैठकीला अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, अतिरिक्त आयुक्त रवी पवार, उपायुक्त तैमूर मुलाणी, उपायुक्त आशिष लोकरे, नगररचना विभाग प्रमुख मनीष भिष्णूरकर, पाणी पुरवठा अधिकारी व्यंकटेश चौबे, सहाय्यक आयुक्त प्रकाश दिवाणजी, तपन डंके तसंच सर्व विभाग प्रमुख उपस्थित होते. या बैठकीत सोलापूर शहराच्या विकासाशी निगडीत विविध महत्त्वाच्या विषयांवर सविस्तर चर्चा झाली. पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी सोलापूर विकास मंचच्या वतीनं मांडण्यात आलेल्या सर्व मुद्द्यांचा सकारात्मकपणे विचार करत संबंधित अधिकाऱ्यांना तातडीनं कारवाई करण्याचे स्पष्ट निर्देश दिले. त्यांनी प्रशासनाच्या वतीनं शहराच्या सर्वांगीण विकासासाठी सातत्यानं प्रयत्न होत असल्याचंही यावेळी सांगितलं. याप्रसंगी सोलापूर विकास मंचचे मिलिंद भोसले, केतन शहा, विजय कुंदन जाधव, सुहास भोसले, प्रशांत भोसले, प्रसन्न नाझरे, इक्बाल हुंडेकरी, आनंद पाटील, आरती आरगडे, भारत पाटील, शुभदा पाटील आदींची उपस्थिती होती.